मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसारखीच जी मुख्यमंत्री योजनादूत भरती प्रक्रिया आहे, योजनादूत योजना आहे, या संदर्भात पाहू शकता महत्त्वाचं एक परिपत्रक जे आहे हे जारी करण्यात आलं होतं. कौशल्य रोजगार उद्योजकता विभागीय आयुक्तालय पुणे यांच्या अंतर्गत ही योजनादूतची भरती प्रक्रिया म्हणजे योजनादूतसाठी जे पन्नास हजार जे उमेदवार यासाठीचे रुजू झाले होते त्यांच्यासाठी प्रशिक्षणार्थी जे होते त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचे अपडेट हे जारी करण्यात आलेली होती. पाहू शकता पुणे जिल्हा परिषदेअंतर्गत यानुसार जाहीर करण्यात आली होती. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत योजनादूत यांना विद्यावेतन मिळण्याबाबत पाहू शकता हे जारी करण्यात आलं होतं. योजनादूत यांचं जे विद्यावेतन रखडलं होतं तर हे विद्यावेतन सुद्धा जारी करण्यासाठीची कार्यवाही करण्यासाठीचं लेटर जारी करण्यात आलं होतं. पन्नास हजार पेक्षा जास्त पाहू शकता जे योजनादूत भरती प्रक्रियेअंतर्गत सहा महिन्यासाठी रुजू होते त्यांना त्यांचं विद्यावेतन ते एकही महिन्यासाठीचं प्राप्त झालं नव्हतं, तर सहा महिन्यासाठीचं जे विद्यावेतन आहे पगार हा त्यांना मिळणार आहे. पाहू शकता प्रत्येक जे पंचायत समिती आहेत गट यांच्यासाठी हे पत्रक जे आहे हजेरी पत्रक त्याचबरोबर पत्रक जारी करण्यात आलं आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कळवण्यात येते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हा शासनाचा महत्त्वाचा प्रकल्प आहे आणि या योजनेद्वारे राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे शिक्षण प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवणे ही मूळ संकल्पना आहे. यानुसार संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक सहा नुसार योजनादूत नेमण्याची घोषणा दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आलेली आहे. त्यानुसार ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक योजनादूत प्रस्तुत योजनेअंतर्गत नेमण्यास मान्यता देण्यात आली आहे असे नमूद आहे. संदर्भीय शासन निर्णयानुसार पुणे जिल्ह्यातील तेरा विकास गटातील उमेदवारांची पाहू शकता योजनादूत कामी महास्वयं या वेब पोर्टलवर रजिस्ट्रेशन केले होते. आता रजिस्ट्रेशन झालेल्या उमेदवारांची माहिती सामान्य प्रशासन विभाग पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्याकडून कार्यालयास प्राप्त झाली आणि सामान्य प्रशासन विभाग पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्या कार्यालयाकडून योजनादूत यांना त्वरित आदेश देण्यात यावेत. पाहू शकता याबाबत वारंवार पाठपुरावा करण्यात आला. तसेच सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र पुणे यांच्या कार्यालयाकडील अधिकारी कर्मचारी यांना योजनादूत यांना त्वरित आदेश देण्यात यावे. या कामी पाहू शकता पुणे जिल्हा परिषद पुणे ग्रामपंचायत विभाग कार्यालयास अनेक वेळा भेटी दिलेल्या आहेत आणि सामान्य प्रशासन विभाग पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्या कार्यालयाकडून प्राप्त माहितीच्या आधारे या कार्यालयाकडून ग्रामपंचायत स्तरावर योजनादूत नेमण्यात आलेले आहेत आणि तालुका स्तरावर सुयोग्य अंमलबजावणी यासाठी या कार्यालयाकडून संदर्भ क्रमांक दोन नुसार शा विस्तार अधिकारी पाहू शकता यासाठी कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली होती.
यानुसार ग्रामपंचायत स्तरावर रुजू झालेल्या योजनादूतांची माहिती सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र पुणे या कार्यालयाने दिलेल्या गुगल लिंकमध्ये विकास गटांनी भरण्यात आली होती. नंतर याच कार्यालयाने पाहू शकता या वेबसाईटवर योजनादूतांची माहिती भरणे कामे पुणे जिल्ह्यातील तेरा तालुक्यांसाठी तेरा युजर I D व तेरा पासवर्ड तयार करून तालुका स्तरावरून योजनादूत यांची माहिती भरवण्याबाबत कळवलेले होते. आता याप्रमाणे पाहू शकता कार्यालयाच्या सूचनेनुसार व केलेल्या मार्गदर्शन मार्गदर्शनानुसार संबंधितांनी माहिती भरलेली आहे. परंतु माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसची माहिती भरल्यानंतर सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र पुणे या कार्यालयाने पाहू शकता तालुकासाठीचे युजर I D आणि पासवर्ड यांना दिलेले अप्रुव्हल बंद केले आहे. आणि याबाबत या कार्यालयामार्फत तसेच तालुकास्तरीय विस्तार अधिकारी, पंचायत समिती, योजनादूत आणि सर्व सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र पुणे या कार्यालयाकडे वारंवार पाठपुरावा केलेला आहे. यानुसार संदर्भ क्रमांक आठ नुसार उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पाहू शकता पुणे यांनी अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार आयुक्त मार्गदर्शन केंद्र यांनी दिलेल्या पत्रामध्ये पुणे जिल्ह्यात तेराशे शहाऐंशी ग्रामपंचायतींनी असलेले तेराशे शहाऐंशी योजनादूत नेमले गेले आणि पुणे जिल्हा परिषदेने तेराशे शहाऐंशी प्लस सहाशे चौसष्ट दोन हजार पन्नास इतकी पदे अनुसूचित केली आहेत असे नमूद आहे. आता या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक एक पॉईंट एक नुसार या उपक्रमांतर्गत या योजनेकरता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेचे कामकाज उदाहरणार्थ पाहू शकता उमेदवारांची नोंदणी, आस्थापनाची नोंदणी, कार्यप्रशिक्षण, व्यवसाय नोंदणी, उपस्थित नोंदणी, नोंदवणे, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र पाहू शकता बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील आणि यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांची राहणार आहे असे स्पष्ट नमूद करण्यात आले आहे. ग्रामपंचायत स्तरावर नेमण्यात आलेल्या योजनादूत यांचे माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सहा महिन्याच्या कालावधी पर्यंतचे विद्यावेतन आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र पुणे यांच्याकडून अद्यापपर्यंत मिळालेले नाहीये. तर या संबंधात पाहू शकता संबंधित योजनादूत वारंवार या कार्यालयाकडे विचारणा करीत आहेत आणि या संबंधित योजनादूत यांना विद्यावेतन देण्याबाबत संदर्भ क्रमांक एक शासन निर्णयानुसार सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता कार्यालय पुणे यांच्याकडून कोणतीही कार्यवाही करत नसल्याबाबतचे संबंधित योजनादूत यांच्यामध्ये रोष निर्माण झालेला आहे. तरी पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंमलबजावणीबाबत महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभाग शासन निर्णय नऊ जुलै दोन हजार चोवीस प्रमाणे ग्रामपंचायत स्तरावरील योजनादूत यांना विद्यावेतन अदा होणे कामी या कार्यालयामार्फत वेळोवेळी केलेल्या पत्रव्यवहाराचा विचार करून योग्य ती कार्यवाहीसाठी सादर करण्यात येत आहे. म्हणजे ही कार्यवाही पूर्ण करण्यासाठी हे परिपत्रक जे आहे हे जारी करण्यात आलेलं आहे. तर या पद्धतीने योजनादूत अंतर्गत पुणे जिल्ह्याअंतर्गत जे काही प्रशिक्षणार्थी रुजू होते त्यांचा जो पगार आहे हा त्यांना प्राप्त होणार आहे. पाहू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही वेगळी योजना असून योजनादूत ही वेगळी योजना होती आणि त्या अंतर्गत जो पगार आहे विद्यावेतन हे जमा झालेलं नव्हतं. त्या संदर्भात पूर्ण कार्य कार्यवाही जी आहे पुणे जिल्हा परिषद अंतर्गत हे परिपत्रक जे आहे या पद्धतीने जाहीर करण्यात आलं आहे. योजनादूतसाठीचं जे विद्यावेतन आहे हे मिळण्याबाबतचं, त्याबरोबर त्यांचं हजेरीपत्रक सुद्धा जारी करण्यात आलं आहे आणि त्यांचा पगार जो आहे विद्यावेतन लवकर त्यांच्या अप्रुव्हलनंतर त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.